आहे तो वाठार पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे. तेवीस डिसेंबरला आपल्याला एक वाठार भागात एक बारा वर्षाच्या मुलाचा शव एका शेतात भेटलेला होता. त्याच्यामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणाचा वापर करून गावकऱ्यांनी शोध घेऊन त्या मिसिंग मुलाला शोधलं होतं. अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने तो जिवंत नव्हता, त्याची मृत्यू झालेली होती. परंतु गुन्हा दाखल केल्यापासून वाठारची सर्व टीम, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम, सर्व वरिष्ठ अधिकारी त्याच्यामध्ये तपासामध्ये लागले हो लागलेले होते आणि तपासामध्ये बरेच काही गोष्टी तफावत आढळून आल्या आणि या तफावतच्या इंटरोगेशनमध्ये गेल्यामुळे, खोलमध्ये गेल्यामुळे त्यांना याच्यामध्ये आरोपी पकडण्यामध्ये आता यश मिळालेलं आहे. या गुन्ह्यामध्ये हा मुलाचा मयताचा जो वडील आहे तो त्याच्यामध्ये आरोपी आहे. त्याला एक आजार झालेला होता असं त्याला वाटत होता, त्याचं वजन खूप कमी झाला होतं आणि त्याला वाटलं की मी मरणार आहे आणि माझा मुलगा जो आहे त्याला देखील हा आजार होईल आणि तो पण मरणार आहे. ह्या सगळे विचार त्याच्या मनात होते. हे सगळं विचार करून मग शेवटी त्यांनी त्या मुलाचा जीव घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन आता जास्त जास्त आम्ही पोलीस कस्टडी घेऊन आरोपीच्या विरुद्ध चांगले पुरावे गोळा करून आम्ही.